amravati शहरात राहणाऱ्या एका सुवर्णकाराने आपल्या कारमधूनच एक किलो सोन्याची बॅग अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची तक्रार परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. मात्र यावरच पोलिसांना संशय आल्याने त्यांनी amravati परतवाडा मार्गावरील तब्बल बावीस ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे तपासले. या चक्क तक्रारच बनावट असल्याचे समोर आल्याने पोलिसांनी सुवर्णकाराविरुद्ध सुद्धा आता तपास करण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी फिर्यादीचा हा संपूर्ण प्लॅन उघडकीस सुद्धा आणलेला आहे. कोरोना काळापासून उधार घेतलेले दोन कोटीचा तगादा टाळण्याकरिता पत्नीच्याच हाती सुवर्णकाराने सोन्याची बॅग दिल्याचे यावेळी स्पष्ट झाले.
amravati परतवाडा मार्गाने जाणाऱ्या amravati शहरातील विक्की नावाच्या सुवर्णकाराने आपल्या वाहनातील नऊशे ग्राम सोने बॅग चोरी केल्याची तक्रार परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये केली होती. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा एक किलो सोन्याची बॅग लंपास केल्याची तक्रार दाखल केली होती. याच प्रकरणात ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला संशय आल्याने पोलीस पथकाने दुसऱ्या बाजूने तपास कामाला सुरुवात केली. पोलीस पथकाने सुवर्णकार विकी यांच्या फरशी स्टॉप येथील घरापासून amravati परतवाडा मार्गावर तब्बल बावीस सीसीटीव्ही फुटेज तपासले. मात्र या कॅमेऱ्यामध्ये कोणते संशयास्पद दृश्य न दिसून आल्याने गुन्हे शाखेच्या पथकाने तक्रारकर्ता सुवर्णकाराचा बारकाईने तपास केला. पुढे एक किलो सोन्याची बॅग चोरी गेल्याची तक्रार बनावट कथा असल्याचे स्पष्ट झाले. गेल्या कोरोना काळात सुवर्णकार विकी याला तोटा आल्याने त्याने दोन कोटी रुपयांची उसनवारी घेतल्याने तीच परत करण्याकरिता तगादा लावत असल्याने विकीने एक किलो सोन्याची बॅग लंपास झाल्याचा फ्री प्लॅन रचला होता. त्याने स्वतःच्या पत्नीच्या हातातच सोन्याची बॅग देऊन उलट खोटी तक्रार परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. सुवर्णकार विकी यांनी पोलिसांची दिशाभूल केल्याने ते सुद्धा आता कायद्याच्या कसोटीत अडकले आहे. यासोबतच त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी सुद्धा या प्रकरणात आरोपी बनू शकतात, अशी माहिती पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी स्पष्ट केली.